मी परमेश्वर महाजन बोईनवाड, राहणार मुस्तापूर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील एक शेतकरी असून हे यंत्र बनवण्याची संकल्पना आम्हाला की आमच्याकडे अगोदर बैलजोडी होती. बैलजोडी विकल्यामुळे बैलजोडीचे पूर्ण अवजार होते आम्ही आमच्याकडे अगोदरच. तर त्या अवजारावर एक यंत्र बनवावं अशी संकल्पना आम्हाला सुचली. त्या संकल्पनेतून आम्ही हे यंत्र बनवलं. तर हे यंत्र शेतकऱ्याचे जे बैलाने कामं होतात ते सगळे कामं या यंत्राने होतील या उद्देशाने आम्ही हे बनवलं आहे. आणि सगळे हे शेतीचे अवजारच याला ला बसवून पेरणी, कोळपणी वखरणी हे सगळे कामं करता येतील असं हे यंत्र आहे.